आणि आता मगाशी पण मी सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत. आजपासून राहिलेले सगळे पंचनामे होतील आणि सगळ्यांची नुकसान भरपाई मिळेल. बाकी काळजी करू नका.
साहेब, तसा लेखी आदेश आपण द्यावा असं लोकांची मागणी आहे.
अरे बाबा, विश्वास आहे का ना? लेखी आदेश बंडी शेगावसाठी निघत नाही, महाराष्ट्रासाठी निघतो आदेश. आणि महाराष्ट्रामध्ये तालुक्याला तालुक्याला एक केला तरी चालेल.
मंडळ रद्द केलं आपलं, ते रद्द मंडळ केलेलं घेण्यात यावं. आपलं भाळवणी आणि बंडीशेगाव मंडळ रद्द केलं होतं साहेब, ते मंडळ घेण्यात यावं असं लोकांची मागणी आहे.
शंभर टक्के भाळवणी पण करतोय, भाळवणी पण करतोय, बंडी शेगाव पण करतोय. दोन्हीचे पंचनामे होतील आणि दोघांना नुकसान भरपाई मिळेल, काळजी नका.
हो, धन्यवाद सर. आणि कालचा जी जी आर निघलाय, आदरणीय समाधान दादा बोलणार आहेत, बोला त्यांच्यासोबत.
सर नमस्कार सर, समाधान बोलतोय, समाधान काळे.
हा हा
हा, काल सर आपला सात वाजता जी आर निघाला आहे. त्यामध्ये आपण अ, स- अ, सगळे तालुके आणि त्यातली प्रत्येक तालुक्यातली आमची अकरा गावं त्यात बसलेत, पण त्यामध्ये मंडलाचा असा विशेष काय उल्लेख त्या जी आर मध्ये नाही साहेब.
कुठल्याच मंडळाचा उद्देश उल्लेख नाही आहे.